तुम्हाला असलेला प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हे तुमच्या एका संकल्पावरती अवलंबून आहे. एक संकल्प आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह. कसं ते सांगतो. एखादी गोष्ट जर तुम्हाला त्रास देत असेल, ती प्रॉब्लेम तुम्हाला जर सोडवायची असेल, तर तुमच्या मनामध्ये एक दृढ संकल्प असला पाहिजे की मला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. मग तो वेळेचा प्रॉब्लेम असेल, तो एखाद्या ॲक्टिव्हिटी करत असताना ती कशी करायची याच्याबद्दल माहिती नसण्याचा असेल, किंवा कुठलाही तुमचा घरातला प्रॉब्लेम असेल, हा सॉल्व्ह करण्याची माझी मनापासून दृढ इच्छा आहे. हा संकल्प ज्यावेळेला तुम्ही घ्याल त्यावेळेला तुमच्या मनामध्ये आयडियाज फ्लो व्हायला सुरुवात होतात की हा प्रॉब्लेम तुम्ही कसा सॉल्व्ह करायला पाहिजे. इनिशियली ज्यावेळेला या आयडियाज येतात त्यावेळेला आपल्याला असं वाटतं, छे छे, ह्यांनी काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही किंवा ह्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याच्या ऐवजी अजून दुसरे प्रॉब्लेम्स क्रिएट होतील. पण त्यावेळेला तुम्ही ॲक्शन घेऊन तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं या दृष्टीने कार्य करणं खूप आवश्यक आहे, ॲक्शन घेणं खूप आवश्यक आहे. कदाचित तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही, खूप छोट्या प्रमाणामध्ये सॉल्व्ह होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला अजून काम करावं लागेल. पण ज्यावेळेला तुम्ही ॲक्शन घ्याल त्यावेळेला तुम्हाला त्याचे मार्ग खुले व्हायला सुरुवात होईल. तुम्ही जर फक्त जास्त विचार करत राहिलात तर त्यांनी त्या प्रॉब्लेमची कॉम्प्लेक्सिटी तुमच्या डोक्यामध्ये अजून जास्त वाढत जाईल आणि त्याच्यातनं सोल्युशन काढणं, त्याच्यावरती मात करणं, याच्याबद्दल असलेला कॉन्फिडन्स आहे तो अजून जास्त तुमचा कमी होणार आहे. कारण अजून जास्त तुम्हाला कुठल्या गोष्टींचे थ्रेट आहेत हे जास्त कळणार आहे. त्यापेक्षा तो प्रॉब्लेम ज्यावेळेला डोक्यामध्ये आलेला आहे की आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे, त्यावेळेला त्याच्यावरती एक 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 स्टेप घेऊन ॲक्शन घ्यायला सुरुवात करा. आणि त्यासाठी मनामध्ये एक संकल्प असणं की हा प्रॉब्लेम मला सॉल्व्ह करणं आवश्यकच आहे, हे जर तुम्ही केलं तर तो प्रॉब्लेम निश्चितपणे सॉल्व्ह होण्यासाठी लागणारी सगळी सामग्री, सगळे विचार आणि सगळे लोक तुमच्या संपर्कामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. एकदा ट्राय करून बघा, हे खूप इफेक्टिव्ह आहे.